नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli marathi YouTube channel. मित्रांनो, काल 10 सप्टेंबर 2025 रोजी एक शासनाचा GR प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये पोलीस भरतीविषयी मुला-मुलींचे जे काही तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आहे. पोलीस भरतीमध्ये बऱ्याचदा असे होते, पोलीस भरतीची तयारी केली जाते, परंतु वर्ष वर्ष दोन दोन वर्ष या ठिकाणी जाहिरात निघत नाही आणि त्यामुळे वयोमर्यादा संपल्यामुळे मुला मुलींना यासाठी फॉर्म भरता येत नाही. तर आता तशा प्रकारचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काल 10 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस भरतीविषयीचा GR प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये सांगण्यात आले की 15,631 पदे भरली जाणार आहेत. यामध्ये पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई ही पदे भरली जाणार आहेत. तर यामध्ये काही मुलांनी 2022, 2023, 2024 आणि 2025 मध्ये कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे, तर त्यांच्यासाठी खास आहे. ज्यांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना देखील आता 2025च्या भरतीमध्ये अर्ज करता येणार आहे. अशा प्रकारची अपडेट या GR मध्ये आहे. आपण प्रत्यक्षपणे GRच्या वेबसाईटवरती जाऊ आणि त्यावरतीच डायरेक्टली पाहू की GR मध्ये काय काय उल्लेख केलेला आहे. तुम्हाला जर या GRची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा, तुम्हाला GR मिळून जाईल. त्याचबरोबर आमचा myboli marathi YouTube channel आहे, तो सबस्क्राईब करा. त्याचबरोबर myboli marathi WhatsApp channel देखील आहे. काही कारणास्तव यूट्यूब चॅनल बंद पडला तर तुम्हाला अशा प्रकारची अपडेट व्हॉट्सअपवरती देखील दिली जाईल. त्यासाठी व्हॉट्सअप चॅनल देखील जॉईन करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया.
मित्रांनो, आपण GRच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पोलीस भरतीविषयीचा अशा प्रकारचा GR प्रसिद्ध झालेला आहे. या ठिकाणी आपण महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट कव्हर करणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, Maharashtra police दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा मुख्य विषय आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा GR 10 September 2025 रोजी शासनाच्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी रिक्त होणारी एकूण पदे 15,631 पदे आहेत. या ठिकाणी तशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर पुढील माहिती पाहूया. या ठिकाणी हा 4 नंबरचा पॉईंट महत्त्वाचा आहे. या ठिकाणी सन 2022 व सन 2023मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे, अशा प्रकारचा उल्लेख होता. याऐवजी ह्या वाक्यांच्या ऐवजी खालील वाक्य तुम्ही पाहू शकता. सन 2022, 2023, 2024 व 2025मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे 2022, 23, 24 आणि 25मध्ये जी मुलं वयोमर्यादामध्ये कमाल वयोमर्यादामध्ये बसत होती त्यांना आता 2025च्या पोलीस भरतीमध्ये सामील करण्यात येईल, म्हणजे त्यांना वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची अपडेट या GRच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला GRची पूर्णपणे माहिती हवी असेल किंवा GR download करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा. तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये जे काही तुम्ही वापरत असाल त्याच्यामध्ये हा GR download होऊन जाईल. तुम्ही पूर्णपणे GR वाचू शकता. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी myboli marathi YouTube चॅनलला आतापर्यंत जरी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.